STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. एकनाथ शिंदेला फडणवीस काम करू देत नाहीत, मनोज जरांगे. बीड येथे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. पाटील यांनी म्हटले आहे की फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेबांना काम करू देत नाहीत, तसेच अजितदादांनाही काम करू दिले जात नाही. आठ महिने झाले तरी आरक्षण का दिले नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. सव्वीस तारखेपर्यंत आमच्यासोबत बातचीत करा, आम्ही बोलायला तयार आहोत. मराठ्यांच्या शांततापूर्ण आंदोलनात काही घडले तर फडणवीस साहेब जबाबदार राहतील असा इशाराही त्यांनी दिला. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घेऊ याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही ते का फडणवीस साहेब म्हणले अं, एका चॅनलच्या अं, व्यासपीठावरती होते. त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून, आता कोणी म्हणन का सांगा मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी.